आज आपण अगदी सोप्या पद्धतीने नाचणीचं पीठ आणि रव्यापासून मस्त असा चुरमा लाडू तयार करणार आहोत. घरातील लहान मोठे सर्वच मंडळी आवडीने खातील असा पौष्टिक चुरमा लाडू आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 कप मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण परातीमध्ये काढून घेऊया. यानंतर अर्धा कप इथे मी जाड रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर इथे मी संपूर्ण रेसिपी करता पाव कप तूप घेतलेला आहे. ह्यातलं 2 चमचे तूप आपण या पिठामध्ये घालूया. आता हे पीठ जे आहे ते आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप जे आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर हे पीठ जे आहे ते आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्याकरता इथे तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता, पण मी इथे दुधाचा वापर करते. दुधाचा वापर केल्याने लाडू जो आहे तो स्वादिष्टच तयार होतो, त्यामुळे इथे मी दुधाचा वापर करते आहे. मात्र दुधाचा वापर केल्याने लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, पाण्याचा वापर केल्याने लाडू जास्त दिवस टिकतो. लागेल तसा दुधाचा वापर करून इथे घट्टसर पीठ आपण तयार करणार आहोत. पीठ मळल्यानंतर मी सांगणार आहे की किती आपल्याला दूध लागलं. तर इथे 0.75 कप दूध मला इथे लागलेलं आहे आणि हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे मऊसूत. आता हे झाकून 15 ते 20 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर हे पीठ बघा, ह्या रव्याने हे दूध जे आहे ते चांगलं शोषून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा आपण थोडंसं दुधाचा वापर करून हे पीठ चांगलं मऊसूत तयार करून घेणार आहोत. पीठ चांगलं मऊसूत करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मी चांगलं मऊसूत करून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा तूप ह्यावर घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे मी मळून घेते आहे व्यवस्थित. तर इथे हे पीठ जे आहे ते आपलं मळून झालेलं आहे. आता या पिठाचे 2 भाग मी केलेले आहेत. आता ह्यातला एक गोळा आपण काढून घेऊया आणि ह्याचा आपल्याला पराठा तयार करायचा आहे. तर इथे मी पोलपाट आणि लाटण्याला तूप लावून घेतलेला आहे आणि आता हा पराठा आपण लाटून घेऊया. तर रवा आणि नाचणीच्या पिठाला जास्त चिकटपणा नाहीये, त्यामुळे हे पीठ जे आहे ते लगेच तुटू शकतं. त्यामुळे पराठा लाटताना थोडा काळजीपूर्वक लाटा. आता पराठा जो आहे तो आपल्याला जास्त पातळ करायचा नाहीये, थोडा जाडच ठेवायचा आहे या पद्धतीने. आता हा पराठा जो आहे तो लोखंडी तव्यावर मी शेकून घेते आहे. तर मंद आचेवर आपल्याला हा पराठा जो आहे तो बिलकुल करपू न देता चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता 2 मिनिटांनंतर मी ह्याला उलट केलेला आहे आणि ह्याच्या कडा ज्या आहेत त्या देखील आपल्याला अशा पद्धतीने चांगल्या शेकून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने.
आणि ह्याला मात्र काळे डाग पडता कामा नये ह्याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची आणि मंद आचेवर मस्त असं खरपूस ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता वरून मी ह्याला तूप लावते. वरून दोन्ही साईडने तूप लावायचं आहे आणि पराठा जो आहे तो मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी दुसऱ्या साईडने देखील तूप लावून घेते. ह्या रेसिपीकरता आपल्याला तुपाचं जे प्रमाण आहे ते अगदी कमी लागणार आहे. तर इथे बघा, हे खरपूस मी भाजून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये हा पराठा काढूया आणि याच पद्धतीने दुसरा पराठा पण आपण भाजून घेऊया. दोन्ही पराठे इथे भाजून झालेले आहेत. याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला ह्या पराठ्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर पराठा बघा असा जाड ठेवायचा आणि त्याला करपू द्यायचं नाही. त्याला काळे डाग पडले तर त्याची चव बिघडू शकते. त्यामुळे मंद आचेवर अगदी मस्त खरपूस ह्याला भाजून घ्यायचं. आणि आता ह्याचे थंड झाल्यानंतर व्यवस्थित बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे इथे मी करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये घालून ह्याचा आपल्याला रवा तयार करून घ्यायचा आहे, ज्याला आपण चुरमा म्हणतो. तर ह्याचे मी दोन भाग करते. दोन भागामध्ये आपण ह्याचा चुरमा तयार करून घेऊया. तर आता झाकण बंद करून हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक म्हणजे पूर्णपणे बारीक करून नाही घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने थोडंसं जाड ठेवायचं आहे. तर हा चुरमा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचा चुरमा पण मी तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. 1.5 कप इथे आपलं पीठ आहे, त्या हिशोबाने 1 कप मी इथे गूळ घातलेला आहे. आता हा जो गूळ आहे तो केमिकल विरहित आहे, त्यामुळे ह्या गुळाची चव पण छान आहे. तर चांगल्या क्वालिटीचा गूळच इथे वापरा, म्हणजे मग लाडूची चव पण छान राहील. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गुळाचे काही खडे ह्यामध्ये राहतील किंवा गूळ चांगला एकजीव व्हावा याकरता पुन्हा एकदा आपण मिक्सरला हे वाटून घेणार आहोत. तर मिक्सरला पल्स मोडवर एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे मग व्यवस्थित गूळ जो आहे तो एकजीव होऊन जाईल या चुरम्यामध्ये. तर इथे पल्स मोडवर मी हे फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा चुरमा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे सर्व चुरमा मी तयार करून घेते. तर इथे सर्व चुरमा आपला तयार झालेला आहे आणि आता एका परातीमध्ये आपण काढून घेऊया, कारण ही प्लेट लहान आहे.
यानंतर इथे मी घेतलेले आहेत 8 काजू आणि 8 बदाम आणि 4 वेलची सोलून घेतलेल्या आहेत. याची मी पावडर करून घेणार आहे. तुम्हाला जर हे घालायचं नसेल उष्णतेमुळे तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, हे ऑप्शनल आहे, फक्त वेलची पूड तुम्ही वापरू शकता. तर ड्रायफ्रूट्स कुठचे घालायचे हे तुमच्यावर अवलंबून आहे. यानंतर इथे आपण गूळ वापरलेले, तर गुळाकरता आपण मस्त असं जायफळ वापरणार आहोत. तर थोडंसं जायफळ मी किसून घेते. जायफळाची चव मात्र ह्यामध्ये छान येते. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करूया. इथे बघा आपल्याला तुपाचा वापर खूप कमी झालेला आहे आणि हा लाडू बघा मस्त असा आता आपण तयार करून घेऊया. अगदी झटपट हे लाडू तयार होतात, पौष्टिक आहेत. नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे मुलांना नक्की हा लाडू तयार करून द्या. तर इथे आपला पहिला लाडू तयार झालेला आहे. आता लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. एकूण 17 लाडू मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. 1 चमचा खसखस मी थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि आता ही लाडूला मी लावते. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावू शकता, नाही लावलं तरी सुद्धा चालू शकेल. तर आता बघा मस्त हे चुरम्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक आहेत, शिवाय झटपट होणारे आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील इतके स्वादिष्ट हे लाडू तयार होतात आणि अगदी घरच्याच साहित्यात तयार होतात. घेतलेल्या तुपापैकी बघा 2 चमचे तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे. इतकं कमी तूप ह्या लाडू करता लागलेला आहे. एकदम मऊसूत आणि स्वादिष्ट लाडू हा तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.